स्नेहल, जय भीम स्नेहल. अगं माझी लाईफ. मनीषाताई, बाळाचा आवाज येतो बघ. केला केला, म्यूट केला मी. नाही आहे ताई. अगं माझी लाईफ, कशी आहेस गजा? आणि मस्त स्नेहल, तू कशी आहेस? चल जातो मी, बाय मनीषाताई. Face care, take care. हो हो आकाश दादा, टेक केअर तुम्ही पण. क्रांतिकारी कडक जय भीम. तुला पण स्नेहल, क्रांतिकारी कडक जय भीम. माझी माऊ काय करते? आहे बाई, खेळते, चिडचिड करते नुसतं. आजकाल जास्त चिडचिड करायला लागली ती. माऊ, ते बघ, ते मावशी काय म्हणते तुला. ते कागद. मनी माऊ नमस्ते. नमस्ते लानू दादा. बोल बाळा, हाय हाय कर बाळा. माऊ, हाय कर. हाय हाय कर बेटा. चल हाय कर सर्वांनी, हाय.
आरती ताई म्हणते, बोला की आता शेवंताबाई, काय झालं? तुमची फाटली का? फाटली का? फाटली का डायरेक्ट? नाही करणार मी लाजते. हा, नाही करणार मी लाजते ती. हाय कर माऊ. खाते की चॉकलेट खाते, चॉकलेट. चॉकलेट दिलं बाई तेव्हा शांत राहिली ती, नाहीतर लागल ती त्या पोराच्या मागे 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 मागे. माहू, हाय कर बेटा, बाय कर, बाय. उम्मा दे, चॉकलेट दे बरा, चॉकलेट दे सर्वांले, चॉकलेट दे सर्वांना. भात खात असते ना? हो हो, भात खाते. चॉकी दे बेटा सर्वांले, चल माऊ दे चॉकी दे ना मम्मा, अ मम्मा, उम्मा दे. आ जाओ. नको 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 नको. दादा, जेवण झालं का विचार दादाले. अ मम्मा, अ मम्मा, पागल मम्मा, हट हट पागल. जेवली तू? अ माऊ जेवली? लात नाही मारू बेटा, चौकी आहे ना ते, लात नाही मारू. जेवण झालं तुझं? जेवली तू?